नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, आज 11 जानेवारी आहे आणि जो आपला जानेवारीचा हप्ता आहे त्या हप्त्याबद्दलची महत्त्वाची माहिती आलेली आहे, त्याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. स्वतः जे महिला आणि बालविकास विभागाचे अधिकारी आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्हाला जानेवारीचा हप्ता कधी भेटेल ते कळून जाईल. बघा, जो जानेवारीचा हप्ता आहे तो तुम्हाला 1500 रुपयेच येणार आहे. जर एकंदरीत आपण पाहिलं तर खूप दिवसांपासून महिला 2100 रुपये हप्त्याची वाट बघत आहे. सरकारने सुद्धा सांगितले होते की आम्ही तुम्हाला 2100 रुपये महिना देऊ, याचा निर्णय मार्चपर्यंत होऊ शकतो असो, पण सध्या तरी तुम्हाला 1500 रुपये महिना मिळणार आहे. आता नेमके माननीय अधिकारी काय म्हणाले ते आपण बघूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती, राज्यातील अर्जाची सरसकट पडताळणी नाहीच, कोणाची तक्रार आली तरच त्या त्या जिल्ह्यातील अर्जाची होईल पडताळणी. तर बघा, इथे जी पहिली जी महत्त्वाची बातमी आहे महिलांसाठी, बहिणींसाठी, तर ती ही आहे की राज्यातील जी अर्जाची पडताळणी होणार होती ती सरसकट आता होणार नाही. कारण की आता ज्या ज्या जिल्ह्यामधून तक्रार येणार आहे त्या त्या जिल्ह्याची इथे पडताळणी होणार आहे. तर ही जी पहिली अपडेट आहे ती आपण बघूया. त्यानंतर आपण बघणार आहोत की आपल्याला जो जानेवारीचा हप्ता आहे तो आपल्याला कधी भेटणार आहे आणि काय त्याच्या अटी आणि शर्ती असेल ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सद्यस्थितीत 2 कोटी 59 लाख महिला पात्र आहेत. तर बघा, या योजनेमध्ये आतापर्यंत 2 कोटी 59 ज्या महिला आहेत त्यामध्ये ते पात्र आहे, त्यांना जानेवारी महिन्याचा लाभ 20 तारखेपर्यंत मिळणार आहे. तर बघा, अशा महिलांना आता जो जानेवारीचा लाभ आहे तो 20 तारखेपर्यंत भेटणार आहे. पण इथे फक्त तारीख जाहीर झाली म्हणजे व्हिडिओ स्किप करू नका, कारण की पुढे अजून खूप सारी जी माहिती आहे ती आपण बघणार आहोत. जे आपले माननीय अधिकारी महिला आणि बालविकास विभागाचे ते पुढे काय म्हणाले ते सुद्धा आपण बघणार आहोत आणि याच्यामध्ये ज्या अटी शर्ती आहे ती सुद्धा काय आहे ते बघणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींच्या अर्जाची सरसकट पडताळणी होणार नसून ज्या जिल्ह्यातून तक्रार येईल त्याच मुद्द्यांवर तेथील अर्जाची पडताळणी होईल असे महिला आणि बालविकास विभागाने स्पष्ट केलेले आहे. तर बघा, इथे खूप साऱ्या इथे एक अडचण येत होते की कारण की बहिणी ज्या म्हणत होत्या की अर्जाची तुम्ही जी पडताळणी आहे ती पूर्ण करा, कारण की काय होतं की काही काही महिला काय करत आहे की दोन दोन योजनांचा लाभ घेत आहे, काही काही संजय गांधी निराधार योजनेचा सुद्धा लाभ घेत आहे आणि काही महिला ह्या लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ घेत आहे. त्यामुळे काय होतं की इथे अर्जाची पडताळणी आता पूर्णपणे न होता ज्या जिल्ह्यातून तक्रार येईल त्याच जिल्ह्याची जे अर्जाची पडताळणी होणार आहे असं विभागाने स्पष्ट केलेलं आहे. तत्कालीन राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि 3 महिन्यात तब्बल 2 कोटी 40 लाख महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. तर बघा, इथे तब्बल 2 कोटी 40 लाख महिलांनी ते अर्ज ऑनलाईन केलेले आहेत. सर्व अर्जाच्या पडताळणीसाठी तालुकास्तरीय समिती नियुक्त करण्यात आलेली आहे.
समित्यांनीही कागदपत्रे पाहून अर्जाची मंजुरी देत जिल्हास्तरीय समित्यांकडे अर्ज पाठवले आहेत. त्या ठिकाणी पण बहुतेक अर्जांनी मंजुरी मिळाली. अर्जदार महिलांना शासकीय कार्यालयांमध्ये विविध कागदपत्रे तथा दाखले काढण्यासाठी हेलपाटे मारायला लागू नये म्हणून कागदपत्रांची अट तेथील शिथिल करण्यात आलेली आहे. तर बघा, इथे काय होतं की महिलांना अर्ज करण्यासाठी खूप हेलपाटे मारणं लागत होते कार्यालयामध्ये, पण आता हे हेलपाटे मारणं लागू नाही म्हणून काय काय करण्यात आले की जी कागदपत्राची अटी आहे या शिथिल करण्यात आलेली आहे. पण प्रत्येक लाडक्या बहिणीचे स्वयं घोषणापत्र इथे घेतले जाणार आहे. आता ज्या त्या अर्जदार लाडक्या बहिणींमध्ये 50 लाखाहून अधिक अर्ज अपात्र असल्याचे बोलले जात आहे. तर बघा, आता या अर्जदार लाडक्या बहिणींमध्ये काय होतं की 50 लाख अधिक जे अर्ज आहे ते अपात्र असल्याचे इथे बोलले जात आहे. पण राज्यातील सर्व राज्यातील अर्जाची सरसकट पडताळणी अंगलट येऊ शकते म्हणून ज्या जिल्ह्यातून योजनेतील अर्जासंदर्भात तक्रारी येतील तेथील अर्जाची फेर पडताळणी करण्याचा निर्णय ठरल्याचे आयुक्त कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर बघा, इथे स्पष्टपणे काय सांगितलेले आहे की राज्यातील जे सर्व जे अर्जाची पडताळणी ही करू नये, कारण की हे करता करता येताना काय होतं की ते त्यांच्या अंगलट येऊ शकते, म्हणून इथे विभागाने स्पष्ट केलेले आहे की जिथून इथे जिल्ह्याची हे होईल तक्रारी तिथून तुम्हाला अर्जाची पडताळणी ही करणार आहे. जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांनी ते त्या संदर्भात निर्णय घ्यायचा असल्याचे महिला आणि बालविकास आयुक्त कैलास पगारे यांनी स्पष्ट केलेले आहे. तर बघा, जे आता आयुक्त आहे महिला आणि बालविकास विभागाचे ते काय म्हणाले आहेत ते बघा, तक्रारी आल्यावरच होईल पडताळणी. तर बघा, इथे ते काय म्हणाले आहे की जर ज्या जिल्ह्यातून इथे तक्रार येईल त्याच जिल्ह्यातून इथे अर्जाची इथे पडताळणी होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व अर्जाची सरसकट पडताळणी होणार नाही. ज्या जिल्ह्यातून अर्जासंदर्भात तक्रार प्राप्त होतील त्या अनुषंगाने त्या त्या जिल्ह्यातील अर्जाची पडताळणी स्थानिक पातळीवर होईल. योजनेतील पात्र लाभार्थी जानेवारीचा हप्ता पुढच्या काही दिवसात मिळेल. तर बघा, जो आपला जानेवारीचा हप्ता आहे तो पुढच्या काही दिवसात म्हणजे येत्या 20 तारखेपर्यंत मिळेल असं त्यांनी इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कैलास पगारे जे आयुक्त आहे महिला आणि बालविकास विभागाचे त्यांनी ते स्पष्ट केलेले आहे. तर आता तुम्हाला 1500 रुपये महिना पाहिजेत असेल तर कमेंट करून नक्की सांगा की आम्हाला 1500 रुपये पाहिजेत. तुम्हाला 1500 रुपये यामागील सर्व हप्ते भेटले का ते सुद्धा आम्हाला कमेंट करूनच सांगा. भेटले असेल तरी सांगा आणि नसेल भेटले तरी सांगा. तर आता नेमकी इथे तक्रारीचे स्वरूप कसे असेल ते सुद्धा थोडक्यात आपण बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, कुटुंबाकडे स्वतःच्या मालकीचे चारचाकी वाहन असूनही अनेकांचे योजनांच्या लाभासाठी अर्ज. एका कुटुंबातील दोघांनाच अर्ज करण्याची अट, तरी पण अनेक कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेले आहेत. सरकारच्या एकाच वैयक्तिक योजनेचा लाभ घेता येत असतानाही लाडक्या बहिणीचा अर्ज केले आहेत. प्राप्तिकर भरणाऱ्या कुटुंबातील काही महिलांचे अर्ज 2.5 लाखाहून अधिक वार्षिक उत्पन्न असल्याचे इथे अर्ज करण्यात आलेले आहेत. बघा, आता जो आपल्याला पहिला जो प्रश्न होता आपला 2100 रुपयांचा, जर तो आता 2100 रुपये हप्ता आपल्याला कधी भेटेल ते सुद्धा इथे स्पष्टपणे सांगितलेले. बघा, दरमहा 2100 रुपयांचे धोरणात्मक निर्णय विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभांमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक लाभार्थी दरमहा 1500ऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. तर बघा, काय झालेलं होतं की जेव्हा विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या त्या संदर्भात तिथे त्यांनी सांगितलेलं होतं की जर आमचं सरकार पुन्हा इथे सत्तेवर आलं तर आम्ही तुम्हाला 1500 रुपये महिना न देता 2100 रुपये देऊ, तसं त्यांनी सांगितलेलं होतं, तसं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. त्याची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. पण या धोरणात्मक निर्णय असल्याने तिजोरीची सद्यस्थिती पाहून मंत्रिमंडळात निर्णय होईल असे वरिष्ठ सूत्रांकडून सांगितले. पण जर तुम्हाला इथे 2100 रुपये हप्ता द्यायचा असेल तर तिजोरीची सद्यस्थिती पाहून तुम्हाला इथे मंत्रिमंडळात निर्णय घेईल आणि त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये जो महिना आहे तो देण्यात येईल. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, take care, all the best.